विदर्भातील शेतकऱ्यांसाठी नवीन आशा, भंडारा ते बुलढाणा दरम्यान नदी बांधणे. नागपूर येथे झालेल्या पंतप्रधान किसान सन्मान निधी वितरण समारंभात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक महत्त्वपूर्ण घोषणा केली. भंडारा जिल्ह्यातील गोसीखुर्द धरणाचे पाणी बुलढाण्यात नेण्याच्या योजनेची माहिती त्यांनी दिली. या प्रकल्पातून विदर्भात सात जिल्ह्यांमध्ये हजारो हेक्टर जमीन सिंचनाखाली येणार आहे, असे त्यांनी सांगितले. मुख्यमंत्र्यांनी सांगितले की गोसीखुर्द धरणातून वाया जाणारे शंभर टीएमसी पाणी बुलढाण्यात नेऊन पाचशे पन्नास किलोमीटर लांबीची नदी तयार केली जाईल. ही योजना विदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची ठरेल, कारण त्यामुळे त्यांच्या शेतीला पुरेसे पाणी मिळेल. या प्रकल्पाचा लाभ भंडारा, बुलढाणा यासह विदर्भातील इतर जिल्ह्यांनाही देखील होईल.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.